अरबी समुद्रातील कमी दाबाची तीव्रता वाढून लवकरच चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता आता हवामान विभागाकडून वर्तवण्यात येते. सध्या डीप डिप्रेशन अरबी समुद्राच्या जवळच्या भागापर्यंत पोहोचू लागलंय आणि समुद्रात पोहोचल्यावर आज सायंकाळपर्यंत त्याचे चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता आहे. हे चक्रीवादळ आपल्या किनारपट्टीपासून दूर जाणार असल्याने राज्यावर त्याचा थेट परिणाम होणार नाही. सहसा मान्सून दरम्यान चक्रीवादळ तयार होत नाही, परंतु हे कमी तीव्रतेचं चक्रीवादळ थोड्या कालावधीसाठी होण्याची शक्यता आहे. हे चक्रीवादळ पश्चिमेकडे जाईल आणि ओमानच्या दिशेनं सरकेल. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्र आज तीव्र होत असून त्याचे तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होईल आणि पुढील काही तासात ते डिप्रेशन बनण्याची शक्यता आहे. यामुळे राज्यात पावसाचा जोर येत्या काही दिवसात वाढण्याची शक्यता आहे. आज सायंकाळपर्यंत हवामान विभागानं कळवले की उत्तर पूर्व अरबी समुद्रात चक्रीवादळ बनेल, जे पश्चिमेकडे सरकेल. 1 सप्टेंबरच्या सायंकाळपर्यंत त्याची तीव्रता कमी होण्याची शक्यता आहे. यामुळे गुजरातच्या किनारपट्टीवर आणि मुंबईच्या उत्तरेकडील भागांमध्ये जोरदार वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. समुद्रातील परिस्थिती खराब असल्याने खोल समुद्रात न जाणं योग्य राहील. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.